नमस्कार मंडळी, आजचा विषय आहे की पोटफुगी. काही थोडं खाल्लं तरी माझं पोट फुगतं अशी बऱ्याच जणांची कंप्लेंट असते. वरवर आल्यासारखं वाटतं, असं जड झाल्यासारखं, दगड ठेवल्यासारखं वाटतं, पोटात खूप गॅसेस झाल्यासारखं वाटतं, खालनं गॅसेस पास होतात, वरनं ढेकर येतात, छातीमध्ये असं गच्च झाल्यासारखं वाटतं, अशी बऱ्याच जणांची कंप्लेंट असते. आणि बऱ्याच जणांना जर विचारलं की बाबा तुम्ही काय कशा पद्धतीने, नाही मी दोन वेळाच जेवतो, मी एवढंच खातो तेवढंच खातो, अशी कंप्लेंट असते. तरीसुद्धा मला का असं होतं? तर ही अनेक तक्रारी ज्या आहेत ह्या ह्या संदर्भातल्या, तर त्याच्यामुळं हे जे काही गॅसेस वगैरे होणं, पोट फुगणं, ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत ह्याच्यावर तुम्हाला की विदाऊट मेडिकेशन कशा पद्धतीनं विजय मिळवता येईल. तुम्ही आता मेडिसिन घेतली, तुम्ही डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर तुम्ही एक पाच दिवसाची, सात दिवसाची, पंधरा दिवसाची औषधं घेतली, तेवढ्यापुरतं तुम्हाला बरं वाटलं, परत तुमची मेडिसिन कमी झाली की परत तुमची पोटफुगी चालू झाली. आणि मग तुम्ही त्या टी व्हीतल्या जाहिरातीला वगैरे बळी पडता, एखादे चूर्ण आणता किंवा एखादं पातळ औषध आणता, एखादं पंचारिष्ट आणता आणि ते चालू ठेवता. ते सुद्धा दीर्घकाळ चालू ठेवल्यानंतर त्याचेही दुष्परिणाम आहेत, त्यामुळं सुद्धा काही गोष्टी शरीरामध्ये बदल होऊ शकतात. त्यामुळं नक्की काय काळजी घेतली पाहिजे तुम्हाला आणि कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा मेडिसिन व्यतिरिक्त तुम्ही काय काय करू शकता की जेणेकरून तुमची पोटफुगी, गॅसेस पोटामध्ये, आंबट ढेकर येणे, खालनं गॅसेस जास्त पास होणे, खाल्ल्यानंतर लगेच जड वाटणे, ह्या तक्रारी कमी होतील. मी आहे डॉक्टर rajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. प्रथमतः तुम्हाला काय करायचंय तर एक सगळ्यात महत्त्वाचं हे बघा की तुमचा अग्नी काय आहे, म्हणजे तुम्हाला भूक किती आहे ह्याचा साधारण अंदाज घ्या. तुम्ही काय पदार्थ केला ह्याचा अंदाज घेऊ नका. पदार्थ तुमच्या आवडीचाच आहे असं समजा, पण तुम्हाला भूक किती आहे ह्याचा अंदाज घ्या. त्या भुकेच्या पेक्षा दोन चार घास कमी खाणे हा पहिला नियम लक्षात ठेवा. ओव्हर इटिंग टाळायचं. ओव्हर इटिंग केल्यानंतर काय होणार आहे? ओव्हर इटिंग तुम्ही केलं, उदाहरणार्थ समजा तुम्ही एखादा अग्नी पेटवलेला आहे आणि त्या अग्नीमध्ये समजा तुम्ही एवढासा अग्नी, एवढासा अग्नी छोटासा, आणि त्याच्यावर तुम्ही दोन पाट्या आणून कोळसा टाकला, काय होणार आहे? तर तो अग्नी हा विझणार आहे आणि त्यातनं धूर होणार आहे, म्हणजेच गॅसेस होणार आहेत. तसंच शरीर जे आहे ह्याच्यामध्ये जो अग्नी आहे, जाठराग्नी आहे, ह्या जाठराग्नी म्हणजे थोडं थोडं तुम्ही टाकलं तर तो अग्नी तेवत राहील आणि जे काही तुम्ही टाकताय पोटामध्ये त्याचं भस्म होईल, त्याचं पचन होईल आणि मग गॅसेस होणार नाहीत. हा एक साधा सोपा नियम आहे.
त्यामुळं पहिला नियम काय तुम्हाला की अवॉइड ओव्हर इटिंग. तुम्ही ओव्हर इटिंग करणं टाळायचं, म्हणजे मर्यादेपेक्षा जास्त खाऊ नका. त्याच्यानंतर काय दुसरा एक मुद्दा येतो तो म्हणजे फूड ॲलर्जी इन किंवा फूड इंटॉलरन्स. एखादं गोष्ट खाल्ली की मला गॅस होतात, अशी काही लोक सांगतात की मला फुटाणे खाल्ले, हरभरे खाल्ले किंवा राजमा खाल्ला की मला सहन होत नाही, किंवा अंड खाल्लं की मला त्रास होतो. आता विशिष्ट जी फूड ॲलर्जी तुम्हाला किंवा फूड इंटॉलरन्स जो आहे हा जर तुम्ही टाळला किंवा हे खायचं नाही आपण, काय बिघडते का? पण काही वेळेला असं म्हणता येत नाही, कधीतरी कुठल्या तरी समारंभामध्ये गेलेलं असतं किंवा कुठेतरी बोलवलेलं असतं, त्यावेळेला तुम्ही ती गोष्ट खाता. तो पदार्थ सोडून तुम्हाला इतर पदार्थ असतात ना त्याच्याबरोबर, त्यावेळी पदार्थाबरोबर तुम्ही जेवण करू शकता. असा एक मार्ग त्यातनं तुम्हाला काढता येण्यासारखा आहे. त्यामुळे ते एक कारण असतं, फूड इंटॉलरन्स असतं. त्याच्यानंतरचं तुम्हाला दुसरं कारण मी सांगतो त्यामध्ये की तुम्ही काय करता बऱ्याच वेळेला की कुठं बाहेर गेला की सोडा पिला, कोल्ड्रिंक पिलं आणि कुठलं एरिएटेड वॉटर कुठलंही असू दे की ज्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आहे असा एखादं पेय तुम्ही पिलं तर काय होणार आहे, ऑलरेडी तो कार्बन डायऑक्साईड रिलीज होतो तुम्ही पोटात गेल्यानंतर आणि तो कुठंतरी मार्ग शोधायचा प्रयत्न करत असतो. आणि हे एरिएटेड सॉफ्ट ड्रिंक जे आहेत ना, हे सॉफ्ट ड्रिंकमुळं किंवा दुसरा एक भाग तुम्हाला सांगतो, बऱ्याच जणांना बर्फ टाकून पाणी प्यायची सवय असते, तर ही सुद्धा सवय घातक आहे, याच्यामुळे सुद्धा पोटफुगी तुमची होणार आहे. त्यामुळे ते तुम्ही टाळलं पाहिजे. त्यामुळे सॉफ्ट ड्रिंक आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळा किंवा चिल्ड बियर वगैरे घेण्याची बऱ्याच जणांना सवय असते, ह्यातमध्ये सुद्धा एरिएशन असतं, त्यामध्ये सुद्धा गॅसेस भरपूर असतात आणि ते गॅसेस तुमचे पोटातले गॅसेस वाढवतात, दुसरं काही करत नाहीत. आता बऱ्याच तुम्ही ॲडव्हर्टाईज बघता की इनो सॉल्ट, इनो घ्या आणि थंड राहा, हे एक लाक्षणिक आहे, तात्पुरतं आहे, तेवढ्यापुरतं तुम्हाला त्याचं रिलीफ मिळतो. तो सोडा बाय कार्ब असतो आणि त्यामुळं गॅसेस तुमचे पास व्हायला मदत होते, ढेकर येतात, जे साठलेले गॅसेस आहेत ते तुमचे मुक्त होतात, पण परत गॅसेस होण्याचा संभव असू शकतो, मुळासकट ते जात नाही. त्यामुळे हे ड्रिंक्स अशा पद्धतीचे तुम्ही घेऊ नका. काही जणांच्या एक डोक्यात असतं फॅड. याच्यानंतरचा दुसरा एक मुद्दा सांगतो, काय पाळायचं तुम्ही, की हाय फायबर फूड खाल्लं की शरीराला चांगलं असतं, पोट साफ होतं.
पण हाय फायबर फूडमुळं सुद्धा गॅसेस होण्याचा संभव जास्त असतो. त्यामुळं हाय फायबर फूडच नुसतं खायचं असा विषय न करता त्याच्याबरोबर तुम्हाला बाकीचे काही प्रोटीन्स असलेले पदार्थ, काही कार्बोहायड्रेट असलेले पदार्थ हे तुम्ही सोबत खाल्ले पाहिजे. उदाहरणार्थ थोडक्यात काय सांगायचं मला की अन्न हे कसं पाहिजे, अन्नामध्ये पाहिजे. जे आपलं महाराष्ट्रीयन जेवण आहे, वरण भात भाजी पोळी आमटी कोशिंबीर भात वरण दही असे जे पदार्थ आहेत हे सर्वस्वी सगळी गोष्टी तुमच्या लिंबू असतं आपल्या जेवणामध्ये, या सगळ्या गोष्टी तुमच्या कव्हर करतात. त्यामुळं ही जी थाळी पद्धत आहे ना, ही तुम्ही जर का घरातल्या घरात त्याचे नियम पाळून त्या पद्धतीने जर तुम्ही थाळीमध्ये जे पदार्थ येतात ते पदार्थ मिनिमम तुम्ही घेऊन तसं जर जेवण केलं तर ते तुम्हाला जेवण बाधणार नाही, तुम्हाला पोटाला तडस लागणार नाही, गॅसेस होणार नाही. त्यामुळं कशा पद्धतीने तुम्हाला खाल्लं पाहिजे, हाय फायबर फूड नुसतं खाण्याच्या पाठीमागं लागण्यात काही अर्थ नाही. आता हे हाय फायबर फूड कशामध्ये असं लेंटिल्समध्ये वगैरे असतात किंवा हायली फायबरस फूड असं मिळतं बाजारात, इन्स्टंट फूड असतं किंवा जास्त फायबर असलेले काही बिस्किट तुम्हाला बाजारामध्ये मिळते, तर ते तुम्ही टाळा, तसलं काही खाऊ नका. दुसरी गोष्ट, बेक्ड जे मटेरियल आहे, सगळं बेकिंग केलेलं जे पदार्थ आहेत, बिस्किट आली त्यामध्ये, बेकरीचा सगळा माल आला, तर हे पदार्थ तुम्ही आवर्जून टाळा. हे पदार्थ तुम्हाला खाल्ल्यानंतर शंभर टक्के गॅसेसचा त्रास हा होणारच आहे, त्यामुळे ते टाळा. त्यानंतर दुसरं काय तुम्ही करू शकता, ऑइली फूड सगळं टाळा. म्हणजे तुम्ही तळलेले सगळे पदार्थ जे आहेत, वडा असेल, भजी असेल, हे पदार्थ तुम्ही शक्यतो त्याच्यापासून लांब राहा. आणि खाल्लाच तुम्ही तर तुमची भुकेची पातळी बघा, त्याच्या भुकेच्या पातळीच्या एक चतुर्थांश एवढाच तो भाग खावा. म्हणजे समजा तुम्हाला एक शंभर पॉईंटची भूक आहे, त्यामध्ये पंचवीस टक्के ते खाणं ठेवायचं, बाकीचं खाणं इतर ठेवायचं. काही जण काय करतात, नुसताच आता मला भूक लागली प्रचंड, वडापाव आणला आणि खाल्ला. किती खाल्ले वडापाव? सहा सात वडापाव खाल्ले, मस्त जेवण झालं, आता काय जेवायची इच्छा नाही. कशी होईल जेवायची इच्छा? एवढे जर तुम्ही हे पदार्थ खाल्ले आणि त्याच्यानंतर मग पोटाला तडस लागणार, गॅसेस होणार, पोट फुगणार, या सगळ्या तक्रारी तुम्हाला विकतच्या घ्यायला लागतील. त्यामुळं ते टाळा, ऑइली फूड शक्यतो तुम्ही खाऊ नका. आता दुसरं एक काय आणखी गोष्ट करू शकता की तुम्हाला समजा तुम्ही थोडं खाताय, तुम्ही एक बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की तुम्ही म्हणताय की एका वेळेला जास्त खाऊ नका, थोडं खावा, तर माझं पोट भरणार नाही, पोट भरलं नाही की मला अस्वस्थ वाटेल. ठीक आहे, रेग्युलर इंटरवल्स तुम्ही ठेवून जर खाल्लं, म्हणजे समजा दोन तीन दोन तीन तासानं थोडं थोडं खाल्लं तरीसुद्धा वाईट नाही. फक्त तीन तास तुम्ही एकदा एक अन्न सेवन केल्यानंतर त्याच्यानंतर तीन तास शक्यतो दुसरं अन्न कुठलंही सेवन करायचं नाहीये, हे लक्षात ठेवा. मधलं जे अंतर आहे हे तीन तासाचं तुम्हाला ठेवलं पाहिजे आणि हे जर तुम्ही तीन तासाचं अंतर जर तुम्ही व्यवस्थित राखलं तर तुम्हाला काहीही होणार नाही. त्यामुळं तुम्ही खावा आणि रेग्युलर इंटरव्हल्सनं खावा, इक्वल इंटरव्हल्स पाहिजेत. म्हणजे एकदा तुम्ही दोन तासानं खाल्ले, एकदा तीन तासानं खाल्लं, एका तासाभरानं लगेच खाल्लं, असा उपयोगाचा नाही. हे पथ्य पाळलं तर तुम्हाला हे गॅसेस वगैरे काही होणार नाहीत. त्याच्यानंतर तुम्ही दुसरं काय करू शकता तर प्रोबायोटिक्स घेऊ शकता. प्रोबायोटिक्स म्हणजे काय तर ताक पिण्यात जर तुम्ही ठेवलं, ताकामध्ये एक विशिष्ट प्रकारचे जीवाणू असतात जे आपल्या शरीराला उपयुक्त असतात. त्यानंतर लोणचं, आपण जे लोणचं खातो अन्नामध्ये, आता या लोणच्याचा फार मोठा रोल आहे बघा, मी तुम्हाला आज समजावून सांगतो त्याचा रोल काय. तर हे लोणचं बराच काळ ठेवलेलं असतं, मुरलेलं असतं आणि मुरल्यानंतर त्याच्यामध्ये ठराविक बॅक्टेरिया तयार झालेले असतात आणि these bacterias are good bacteria. आणि ह्याचा उपयोग कुठं होतो तुम्हाला, आता आपल्या महाराष्ट्रीयन जेवणामध्ये तुम्ही कुठेही गेला तर डाव्या बाजूला लोणचं तुम्हाला मिळतं आणि हे लोणचं तुमचं बी ट्वेल्व तयार करणारा अतिशय चांगला पदार्थ आहे. पण ते मर्यादित खाल्लं तर, तुम्ही जास्त जर लोणचं खाल्लं, वा तुम्ही म्हणताय ना लोणचं खावा, आता मी लोणच्याबरोबरच जेवणार, असं करून चालणार नाही. लोणचं लोणच्यासारखंच खाल्लं पाहिजे. आपण म्हणतो ना लोणच्या एवढं खाल्लं म्हणजे कमी खाल्लं, तर हे लोणचं लोणच्यासारखंच खाल्लं गेलं पाहिजे, ते भाजीसारखं लोणचं खाऊन उपयोग नाही. हेही पथ्य त्याच्याबरोबर पाळलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट अशी, एक सगळ्यात शेवटचा एक मुद्दा तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करू शकता याच्यामध्ये, जास्त खारट पदार्थ खाऊ नका. म्हणजे आता उदाहरणार्थ तुम्ही बाजारातनं बरेचसे पदार्थ आणता, फरसाण आणता, चिवडा आणता, शेव आणता, परत तुमचे मसाला शेंगदाणे वगैरे सगळे पदार्थ, मसाला काजू वगैरे, ह्या सगळ्या याच्यामध्ये हे जे तयार पदार्थ मिळतात ह्या सगळ्या याच्या पदार्थामध्ये मिठाचं प्रमाण अतिशय जास्त आहे. चव येण्यासाठी त्यांनी मीठ घातलेलं आहे आणि मिठाची क्वांटिटी तुम्ही शरीरामध्ये वाढवत असता आणि जर का तुम्ही मिठाची क्वांटिटी वाढवत गेला तर तुमचं ऑस्मोटिक प्रेशर जे आहे आतलं ते कमी जास्त व्हायला लागतं आणि फ्लुइड जे आहे ते रिटेन व्हायला लागतं शरीरामध्ये. आणि फ्लुइड जर रिटेन झालं तर तुम्हाला गॅसेस हे शंभर टक्के होणार.
त्यामुळं मीठ याचं प्रमाण सुद्धा योग्य प्रमाणात तुम्ही मीठ खाल्लं गेलं पाहिजे. तर ह्याच एवढ्या गोष्टी जर तुम्ही एक सात गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात, ह्या जर गोष्टी तुम्ही व्यवस्थित पाळल्या तर तुम्हाला पोटाला तडस लागणे, पोट गच्च होणे, पोटात गॅसेस होणे ह्या संपूर्ण तक्रारी नष्ट होतील. जर काही माझी माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर ही माहिती तुम्ही अनेकांना शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन फुकट असतं. धन्यवाद.